तर मित्रांनो, आता आपण सातपायरी घाटापासून थोडं अलीकडे आहोत. राणीपूरपासून आपण वरती चढून आलेलो आहे. घाट सेक्शन आहे, बाजूला दाखवा. आपण पाहू शकतो या साईडला पूर्ण घाट आहे आणि आपण आता जाणार आहोत तोरणमाळला, ज्या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा सर्व पॉईंट एक्सप्लोअर करायचे आहेत. आमच्यासोबत आमचे मित्र आहेत माधव पाटील सर आणि part time photographer Kishor Shinde sir. नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत तोरणमाळला आणि ऑगस्ट महिना आहे, श्रावण महिना सुरू आहे. बाहेर अतिशय प्रफुल्ल असं वातावरण आहे, पाऊस येतोय रिमझिम रिमझिम आणि अशा वातावरणात आपण आता पुन्हा एकदा पावसाळ्यात toranmal एक्सप्लोअर करायला आलेलो आहोत. आता आपण जवळपास तीस ते तीस किलोमीटर शहाद्याहून येऊन गेलेलो आहोत. आता नुकताच थोड्या वेळात सातपायरी घाट आरंभ होईल, आपल्याला मी दाखवेलच. तर चला मित्रांनो, पावसाळ्यातलं toranmal आपण बघूया. चला पुढे सातपायरी घाटात आपण परत भेटूया. तो मित्रांनो, आपण पाहतो नुकताच पाऊस झालेला आहे आणि धुक्याची चादर आपण या ठिकाणी पाहू शकतो. सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. पाच मिनिटांपूर्वी आपण जेव्हा खाली थांबलेलो होतो त्या ठिकाणी पाऊस होता आणि आता हे धुकं तोरणमाळचं. आपण आता सातपायरी घाटाच्या जवळच आहोत आणि हा निसर्ग एन्जॉय करत करत आपण चाललेलो आहोत. मित्रांनो, इथून आता लवकरच सातपायरी घाट सुरू होत आहे. आपण आता सातपायरी घाटाच्या सुरुवातीला या ठिकाणी आहोत आणि आपण समोर बोर्ड पाहू शकतो, सातपायरी घाट जिथून प्रारंभ झालेला आहे. आणि घाटातून प्रवास करताना वाहनं सावकाश चालवा. सातपायरी घाटाला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, दूरदूरचे जे पर्यटक येतात तोरणमाळला ते सर्व हा सातपायरी घाट पाहण्यासाठी येतात आणि आपण पण या सातपायरी घाटाचा आनंद या ठिकाणी घेऊया. आपण पाहू शकतो अशा पद्धतीने काटकोनात या ठिकाणी वळणं आहेत आणि या ठिकाणी जर यायचं असेल तर एक्सपिरियन्स ड्रायव्हर शिवाय हा घाट चढणं मुश्किल आहे, कारण नव्वद अंशाच्या कोनात या ठिकाणी तीव्र वळणं आहेत, रस्ता छोटा आहे, म्हणून ड्रायव्हर या ठिकाणी एक्सपिरियन्स वालाच हवा. पण एकंदरीत अतिशय सुंदर अनुभव आपल्याला या ठिकाणी येतो. एक माइंड फ्रेश करणारं या ठिकाणी वातावरण आहे. आपण पाहू शकतो अशा पद्धतीची वळणं आहेत तीव्र.
आणि ज्या ठिकाणी अशी ही काटकोनात वळणं आहेत त्याला पायरी असं म्हटलेलं आहे आणि अशी एकूण सात या ठिकाणी आहेत आणि म्हणून याला सातपायरी घाट असं म्हणतात. तोरणमाळचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हा एवढा असलेला घाट. तसं तर आपल्याला राणीपूर गाव टाकलं की तिथूनच घाटाला सुरुवात होते. जवळजवळ पंचवीस ते तीस किलोमीटर अंतर आपण घाटातून प्रवास करतो, परंतु हा पुढचा जो घाट सेक्शन आहे सातपायरी घाटातला हा मात्र अतिशय रोमहर्षक आणि तेवढाच अवघड आहे. या ठिकाणी आपल्याला अतिशय काळजीपूर्वक ही वाहनं चालवावी लागतात, कारण समोरून मोटरसायकल्स किंवा कार या ठिकाणी येतात. या ठिकाणी मोठ्या बसेस अलाउड नाही आहे, रस्ता छोटा असल्यामुळे मिनी बस या ठिकाणी एस टी महामंडळाची धावते, त्या बसने पण आपण toranmal येऊ शकतो. किंवा मग आपलं प्रायव्हेट व्हेकल असेल तर शहाद्याहून आपल्याला पंचावन्न किलोमीटर अंतर आहे तोरणमाळचं. आपल्याला जर toranmal यायचं असेल तर शहादा इथून आपल्याला शहादा toranmal बस पकडावे लागतात. त्या गाड्यांची फ्रिक्वेन्सी एवढी नाही आहे. त्या ठिकाणी आपण बस स्टँडवर आधी तपास करून मग त्या ठिकाणी येऊ शकतो, किंवा आपल्याकडे जर व्हेकल असेल बाईक किंवा कार किंवा रेंटेड व्हेकल आपण घेऊन या ठिकाणी वन डे टूरसाठी अतिशय बेस्ट असलेलं हे ठिकाण आहे. आणि आता तर त्या ठिकाणी राहण्याची देखील व्यवस्था झालेली आहे, बरेच रिसॉर्ट्स आहेत. मागच्या ब्लॉगमध्ये मी तिथला एक रिसॉर्ट आपल्याला दाखवलेला आहे टेंट हाऊसचा, त्या ठिकाणी आपण राहू शकतो आणि एन्जॉय आपण या ठिकाणी करू शकतो. फक्त निसर्गात जाताना आनंद घ्या आणि आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, एन्जॉय करा. खरं आहे, एक छोटीशी चूक आपल्याला महागात पडू शकते किंवा दुसऱ्याला कारणीभूत ठरू शकते. अशा पद्धतीचे आपण पाहतो या ठिकाणी तीव्र वळणं आहेत आणि जागोजागी पर्यटक आपल्याला फोटो काढण्यासाठी या ठिकाणी उभे असलेले दिसून येत आहेत. आणि निसर्गच असं सुंदर आहे की प्रत्येकाला मोह होतो. आता आम-, आमच्या डाव्या बाजूलाही आपण पाहू शकता, आता कॅमेरा दिसणार नाही आपल्याला, पण खूप सुंदर असा नजारा आहे. पूर्ण डोंगर रांगांवर धुक्याची चादर पांघरलेली आहे आणि खूपच खूपच अवर्णनीय आहे. आणि हे पाहू शकतात आपण अशा पद्धतीची तीव्र वळणं या ठिकाणी आहेत. आणि पावसाळ्यात तर ते स्लिपरी असतं, रस्ता तसा पक्क्या पक्का आहे डांबरी, रस्त्याचा काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. आणि बऱ्याच वेळेला दरडी कोसळतात, त्यासाठी पण आपल्याला सावध असणं गरजेचं आहे. हा सातपायरी घाटाचा प्रवास खूप उत्कंठावर्धक असतो. आणि जर आपल्याला याचा जास्त आनंद घ्यायचा असेल तर आपण बाईकने या. आपण जेव्हा मोटरसायकलने येतो या ठिकाणी बाईकने येतो तर खूपच अजून आपल्याला याच्यापेक्षा एन्जॉय करता येतो. थेट हवा आपल्या अंगाला स्पर्शून जाते या सातपुड्याच्या डोंगर रांगांमधली. बाहेरचा निसर्ग आपल्याला चारी बाजूनी मनसोक्त अनुभवता येतो. फक्त एवढं आहे की त्यासाठी आपल्याला भिजायची तयारी ठेवावी लागते, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, श्रावण महिना आहे, केव्हा पण पाऊस सुरू होतो. आणि जेवढं एक भिजायचं कारण सोडलं तर बाकी मग आपण बाईकने सुद्धा या ठिकाणी येऊ शकतो. मागच्या वर्षी जेव्हा मी आलो होतो तेव्हा बाईकने आलेलो होतो, परंतु आता यायला आपल्याला उशीर झाला आहे. बाईकने यायचं असेल तर अर्ली इन the morning सकाळून आपण सात साडेसातला निघून या ठिकाणी नऊ पर्यंत पोहोचू. या बेताने जर आलो तर आपल्याला अजून हा परिसर विलोभनीय दिसतो. सकाळी खूप धुकं असतं या ठिकाणी आणि आपण पूर्ण वेळ या ठिकाणी तोरणमाळला देऊ शकतो. आम्हाला उशीर झाला यायला, साडे अकरा पावणे बाराला घरून निघाल्यामुळे शेवटी बाईकनं आणता कारने येणं आम्ही प्रेफर केलं आणि कारने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हा संपूर्ण satpayarighat आपण पाहतो आहोत. स्पेशल आपल्याला satpayarighat दाखवावा या उद्देशाने हा ब्लॉग आपण या ठिकाणी बनवतो आहोत पावसाळ्याचा. आणि यावर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे महिन्याभरापासून पाऊस सुरू आहे सब सर्वदूर, म्हणून चोहोबाजूला अगदी हिरवळ या ठिकाणी झालेली आहे. आणि या हिरवळीतला हा दुपारचा आता छानपैकी ऊन पडलेला आहे. आताच पाऊस झालेला होता आणि बालकवींच्या कवितेप्रमाणे श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात सरसर हिरवे येते क्षणात पिवळे कपडे, याचा अनुभव आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष घेता येतोय. आपण पाहतोय थोड्या वेळापूर्वी पाऊस होता, आता कडक ऊन पडलेला आहे आणि हेच निसर्गाचं रूप आपल्याला या ठिकाणी अनुभवायचं आहे. या सुंदर सुंदर ठिकाणांची आपण या ठिकाणी मेजवानी घेणार आहोत. पाहू शकतात वरती कॅमेऱ्यात दिसत असेल किंवा नाही, तर पूर्ण ते वरची टेकडीवर ढग अडवले गेलेले आहेत आणि अतिशय सुंदर उन्हामुळे तर ते छान दिसत आहेत. satpayarighat जेव्हा आरंभ होतो तिथून toranmal मोस्टली दहा किलोमीटर अंतर आहे, हार्डली दहा किलोमीटरचा हा घाट आहे, परंतु अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ या ठिकाणी लागतो, कारण या ठिकाणी वळणं एवढी तीव्र आहेत की गाडी दहाच्या आणि वीसच्या स्पीडने या ठिकाणी चढते, म्हणून या घाटातच जास्त आपल्याला वेळ लागतो. समोरचा नजारा सुंदर आहे, आपल्याला उभं राहून मी दाखवेल थोड्या वेळात. आपण आता बऱ्याच उंचीवर या ठिकाणी आलेलो आहेत. ऑलमोस्ट आपण तोरणमाळला टच करतो आहोत. toranmal सहा किलोमीटर या ठिकाणी राहिलेला आहे आता.
अतिशय छान वातावरण या ठिकाणी झालेलं आहे मित्रांनो. पाऊस पडून झालेला आहे, मोकळं वातावरण आहे आणि अधूनमधून पाऊस आणि अधूनमधून मोकळं असं वातावरण आपल्याला खूप या ठिकाणी एन्जॉय करता येतं. एकसारखा पाऊस असला तरी मग आपल्याला त्याच्यातून आनंद येत नाही. रस्ता खूप छान आहे. आता फक्त शेवटची पायरी आपल्याला चढायची आहे. सहा पायऱ्या संपलेल्या आहेत सातपायरी घाटाच्या आणि पाच किलोमीटरवर toranmal या ठिकाणी आहे. आणि आता सातपायरी घाटातली शेवटची पायरी चढून आपण मग तोरणमाळच्या परिसरात प्रवेश या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, शेवटची पायरी आपण या ठिकाणी चढतोय सातपायरी घाटाची आणि इथून मग हा घाट संपतो. हे मंदिर आपल्याला आता या ठिकाणी दिसत आहे, नागार्जुन मंदिर. मागच्या ब्लॉगमध्ये आपण याची डिटेल माहिती घेतलेली आहे, म्हणून आपण काही इथे आता थांबत नाहीये. पण या ठिकाणी पाहतो रस्ता खचलेला आहे आणि हे नागार्जुन मंदिर डाव्या हाताला या ठिकाणी आपण मागच्या दोन ब्लॉगमध्ये आपण त्याची माहिती घेतलेली आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता सपाटीवर जवळजवळ येऊन पोहोचलो आहोत इथून.
मित्रांनो, माझा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलची सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.